आकाशवाणी नागपूर. आभार आणि पटवर्धन आपल्याला ठळक बातम्या देत आहे. आपली स्वप्न साकारण्यासाठी आणि मुलांच्या सुरक्षित भविष्यासाठी शांततेच्या मार्गावर चालावं असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मणिपूरमधल्या सर्व गटांना केलं. ते मणिपूरमध्ये एका सभेत बोलत होते. मणिपूर ही आशा आणि विकासाची भूमी आहे, मात्र इथल्या वांशिक हिंसाचाराच्या परिस्थितीत शांततेशिवाय विकास होऊ शकत नाही. म्हणूनच मणिपूरच्या विकासाकरता जातीय द्वेष, तणाव आणि संघर्ष संपुष्टात आणण्याची गरज असल्याचं ते म्हणाले. केंद्र सरकार कायमच मणिपूरच्या जनतेच्या पाठीशी असल्याची ग्वाही त्यांनी दिली. राज्यातील अनुसूचित जातींच्या आरक्षणात उपवर्गीकरणाचा प्रारूप आराखडा तयार करण्यासाठी नेमलेल्या एक सदस्यीय समितीच्या कालावधीला 14 मार्च 2026 पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी ही माहिती दिली. पाटणा उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायमूर्ती अनंत मनोहर बदर यांच्या अध्यक्षतेखाली गठीत केलेल्या या समितीचा कालावधी उद्या संपुष्टात येणार आहे. नागपूर शहरातील वाहतूक कोंडी आणि नागरिकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं पोलीस प्रशासनानं खाजगी ट्रॅव्हल्सची नागपूर शहरात एंट्री बंद करण्याचा घेतलेला निर्णय स्वागतार्ह असून या निर्णयाचे आपण स्वागत करतो, असं आमदार संदीप जोशी यांनी म्हटलं आहे. या बस प्रवाशांसाठी रस्त्यातच उभ्या राहत असल्यानं अपघाताचा धोका तसंच वाहतूक ठप्प होण्याची समस्या अधिक वाढत होती. याविरोधात नागरिक आणि विविध संघटनांनी वारंवार तक्रारी केल्यानंतर पोलिसांनी कारवाई करत खाजगी ट्रॅव्हल्सची शहरात एंट्री बंद केली आहे. येत्या 2 ऑक्टोबर रोजी होणाऱ्या धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या कार्यक्रमाला राज्य तसंच देशभरातून लाखो अनुयायी नागपुरात येणार आहेत. मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी यांच्या निर्देशानुसार अतिरिक्त आयुक्त वसुमना पंत आणि अतिरिक्त आयुक्त वैष्णवी बी यांच्या मार्गदर्शनात महानगरपालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन विभागाद्वारे दीक्षाभूमी हा परिसर स्वच्छ करण्याची मोहीम यशस्वीपणे राबवण्यात आली. धम्मचक्र प्रवर्तन दिन कार्यक्रम संपेपर्यंत महानगरपालिकेतर्फे या परिसरात स्वच्छता कायम राहील यासाठी विशेष काळजी घेतली जाणार आहे. हाँगकाँग खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत सात्विक साईराज रंकीरेड्डी आणि चिराग शेट्टी जोडीनं अंतिम फेरी गाठली आहे, तर लक्ष्य सेननं पुरुष एकेरीच्या अंतिम स्पर्धेत मजल मारली आहे. विदर्भातील अमरावती, अकोला, भंडारा आणि नागपूर या जिल्ह्यांमध्ये उद्या मुसळधार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला असून उर्वरित जिल्ह्यांमध्ये देखील वादळी पर्जन्यमान राहणार असल्याचा इशारा नागपूरच्या प्रादेशिक हवामान विभागानं दिला आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.